असेल किंवा राजकारणामध्ये सामदाम दंड ह्या तिन्ही गोष्टी लागतात, तर त्या तिन्ही गोष्टी ज्यांच्याकडे आहेत असे भारतीय जनता पार्टीमध्ये तिथं कार्यकर्ते नसावेत म्हणून पक्षाने जे तिथले विद्यमान आमदार आहेत त्यांना जास्तीत जास्त वेटेज दिले. तो Satara जिल्ह्यामध्ये जे निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांना पूर्वीसारखं स्थान भारतीय जनता पार्टीमध्ये मिळत नाही असं एकंदरीत दिसतंय. काँग्रेसमधून असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमधून असतील, ते आलेले जे कार्यकर्ते आहेत ते सत्ता ज्यांच्याकडे आहे, सत्तेची फळं कुणाकडून मिळतात यांच्याकडून बघून आल्यासारखं मला या घडीला वाटतंय.
असं वाटतं.
फटका बसणं स्वाभाविकच आहे, कारण जुन्यांना जुने हे कधीही पक्ष बघूनच मतदान करतात. पक्ष जुन्या कार्यकर्त्यांची ससे हुलपट सुद्धा नाही झाली पाहिजे.
बरं, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे koregaon मतदारसंघामध्ये. koregaon मतदारसंघामध्ये मला भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते भेटलेले आहेत, ज्यांचं नाव आहे भरत मुळे. भरत मुळे यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. सर, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर मला सांगा की काय भाजपची स्थिती आहे साताऱ्यामध्ये, koregaon मतदारसंघामध्ये?
koregaon मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे आणि इथले जे आमदार शिवसेनेचे सहयोगी पक्षाचे शिवसेनेचे जे आहेत महेश शिंदे साहेब, ते भारतीय जनता पार्टीमध्येच पूर्वाश्रमीचे होते, परंतु तिकिटासाठी ते
तिकडे गेले.
शिवसेनेत गेले. त्यानंतर सत्तांतर ज्यावेळेला झालं त्यावेळेला ते एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्यासोबत ते गेले आणि सरकारमध्ये आहेत आणि त्यांचंसुद्धा विशेष लक्ष भारतीय जनता पार्टीच्या संघटनेवर आहे.
अच्छा. आणि भाजपमध्ये जे निष्ठावंत आहेत, पुन्हा आलेले आहेत, नवीन आलेले, तर यांच्यामधलं वातावरण कसं आहे? कारण मी बघतोय की फार नाराजी आहे, निष्ठावंतांना काय फार संधी दिली जात नाही, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही वरिष्ठ पातळीवरून.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु koregaon vidhansabha आणि Satara जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्यापैकी फरक आहे. Satara जिल्ह्यामध्ये जे निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांना पूर्वीसारखं स्थान भारतीय जनता पार्टीमध्ये मिळत नाही असं एकंदरीत दिसतंय. परंतु जे नव्यानं प्रवेश करणारे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, पक्ष वाढला पाहिजे का तर निश्चित वाढला पाहिजे. बाहेरचे कार्यकर्ते आले तरच पक्ष वाढेल, परंतु जे बाहेरून काँग्रेसमधून असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमधून असतील, ते आलेले जे कार्यकर्ते आहेत ते सत्ता ज्यांच्याकडे आहे, सत्तेची फळं कुणाकडून मिळतात यांच्याकडून बघून आल्यासारखं मला या घडीला वाटतंय.
मग आता हे जे सत्ता बघून येतात हे लोक, तर ते तुमच्या पक्षासाठी कितपत काम करतात आणि ते स्वतःसाठी कितपत करतात?
पक्षाची ज्यांना ध्येय धोरणं कळलेली आहेत आणि ते पक्षामध्ये आलेत ते पक्षाचे खरे कार्यकर्ते म्हणायला काय हरकत नाही. परंतु पक्षाची ध्येय धोरणं न कळता फक्त सत्तेचा वाटा मिळण्यासाठी जे आले किंवा सत्तेतून फायदा जो जे घेतायत ते चुकीचं राहतंय. कारण ज्यांना ध्येय धोरणं कळली ते कायमस्वरूपी टिकतील, राहतील. पण काही जण सत्तेच्या मोहापोटी जे आले ते सत्ता गेली समजा तर त्यावेळेला ते थांबतील का नाही याची शंका आहे.
ह्या सगळ्या गोष्टी वरिष्ठ पातळीवर चर्चा होते का कधी? नाराजी वगैरे व्यक्त केली जाते का?
वरिष्ठ पातळीच्या ज्या वेळेला बैठक होत असतात त्यावेळेला आम्ही वरिष्ठ नेत्यांना ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात सांगत असतोय, परंतु त्याचा मनावर घेऊन त्याचा जो म्हणजे रिझल्ट आहे तो त्यांनी देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय.
किंवा तुमच्या पक्षांतर्गत-
जे बाहेरून आले त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा दिला पाहिजे, परंतु त्याचबरोबर जुन्या कार्यकर्त्यांची ससे हुलपट सुद्धा नाही झाली पाहिजे.
बरोबर.
कारण जुन्या कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला पक्षाचं काम करत होते त्यावेळेला त्यांना हिनवत होते, तिथपासून काम केलेलं आहे. त्यामुळं जरी ते एक दोघं चार सहा जण असतील सुरुवातीच्या काळात, ते हळूहळू वाढत गेलेत, परंतु पक्षाची मूळ जी ध्येय धोरणं आहेत ते ज्यांना कळलीत आणि ते जे पक्षात रुळलेत त्यांच्या माध्यमातूनच पक्ष वाढलेला आहे. त्यामुळे पक्ष वाढत असताना जुन्यांना सुद्धा तेवढीच संधी मिळाली पाहिजे. ज्यावेळेला विधान परिषदेवर आमदार घ्यायचा विषय असेल, राज्यसभेवरचा असेल, त्यावेळेला जुन्या नव्यांचा मेळ करून काही जुन्या लोकांना संधी दिली पाहिजे, काही नव्यांना पण दिली पाहिजे. पक्ष वाढीसाठी ते गरजेचं वाटतं.
आता इथं Satara जिल्ह्यामध्ये निष्ठावंतांना अशा संधी दिल्या गेल्यात का? म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल,
असं तर जास्त प्रमाणात दिसून येत नाही. जे नवीन आहेत त्यांना जास्त संधी मिळालेली दिसते आणि जुन्यांना संधीचं प्रमाण कमी आहे. नवीन जे आले त्यांना जिल्हा DPDC असेल, काही कमिटी असतील, काही म्हणजे जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, त्यामध्ये जास्त वाटा हा नवीन कार्यकर्त्यांचा आत्ता सध्या दिसून येतोय.
याचा परिणाम आता vidhansabha election वर काय होईल का? आपण लोकसभेमध्ये जर बघितलं मोठा परिणाम झाला, म्हणजे उदयनराजे निवडून आले परंतु अगदी ते घासूनच झाली निवडणूक, माढाला तर तुमची सीट गेली. विधानसभेमध्ये ह्या सगळ्या वातावरणाचा काय परिणाम होईल असं वाटतं?
फटका बसणं स्वाभाविकच आहे, कारण जुन्यांना जुने हे कधीही पक्ष बघूनच मतदान करतात. पक्षाचा उमेदवार कोण आहे ते बघून उमेदवाराला मतदान करणारे पक्षाचे इतर जे कार्यकर्ते असतात पक्ष सोडूनचे ते बघतात. परंतु पक्षाचे कार्यकर्ते काय, जो म्हणजे विधानसभेमध्ये पक्षाने दिलेला उमेदवार हा निवडून आणणं हा पक्ष कार्यकर्त्याचं काम आहे आणि ते पक्ष कार्यकर्ते जुने जे आहेत ते प्रामाणिकपणे करत असतात. नवीन काय करतात की ते पक्ष म्हणजे आपल्या विचाराचे कार्यकर्त्यांना जर तिकीट मिळालं तरच त्यांचं काम करतात, अन्यथा पक्षाला ते सोडून जायला सुद्धा मागं पुढे बघत नाही.
बरोबर आता तुम्ही सांगितलं की इथं koregaon मतदारसंघात फारशी तशी काय अडचण नाही, म्हणजे महेश शिंदे यांचा सांगितला विषय. आजूबाजूच्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे? म्हणजे आता मान खटावमध्ये मी जाऊन आलो तर ते त्या आमदारांची कार्यपद्धत वगैरे याविषयी बरेच वाद आहेत. तुम्ही त्याकडे कसं बघता?
मान मतदारसंघामध्ये शेवटी निवडून येण्याची क्षमता पक्षाने बघितली असावी, त्यामुळं तिथल्या आमदारांना पक्ष वेटेज किंवा तिकीट देत असतं. आणि इतर जे आपले भारतीय जनता पार्टीचे तिथं कार्यकर्ते आहेत ते प्रामाणिक आहेत, पण विधानसभेला निवडणूक म्हणजे निवडून येण्या इतपत किंवा निवड म्हणजे उभं राहण्या इतपत ते सक्षम आणि अशा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडं आर्थिक सुबत्ता असेल किंवा राजकारणामध्ये सामदाम दंड ह्या तिन्ही गोष्टी लागतात, तर त्या तिन्ही गोष्टी ज्यांच्याकडे आहेत असे भारतीय जनता पार्टीमध्ये तिथं कार्यकर्ते नसावेत म्हणून पक्षाने जे तिथले विद्यमान आमदार आहेत त्यांना जास्तीत जास्त वेटेज दिले. तो विधानसभेच्या बाहेरचा विषय, त्यामुळे मी विधानसभेच्या बाहेरचं जास्त बोलू इच्छित नाही, कारण koregaon विधानसभेमध्ये तशी परिस्थिती आमची भारतीय जनता पार्टी म्हणून चांगली आहे, परंतु ज्या vidhansabha koregaon विधानसभेमध्ये इन्कमिंग होऊन जे नवीन आलेले नेते आहेत त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी लोकसभेला सुद्धा काही ठिकाणी काम व्यवस्थित केलेलं नाही. आणि त्यांच्याकडे आता मोठी मोठी पदं सुद्धा आहेत असे कार्यकर्ते. त्यामुळं नाव न घेता मी सांगतोय, कारण नावाचा उल्लेख केल्यानंतर त्यांना वाईट वाटतं, परंतु हे चुकीचं आहे. आपण एखाद्या पक्षाचं पदाधिकारी किंवा पक्षाचं पद घेऊन काम करतोय तर त्यांना प्रामाणिकपणे पक्षाला न्याय देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद साहेब. तुम्ही भाजपमध्ये जे नवीन आले ते फक्त म्हणजे स्वतःसाठी काम करतात, पक्षासाठी काम करत नाही अशा पद्धतीची तक्रार मांडली. धन्यवाद तुम्ही बोलला.
धन्यवाद.